सेटलमेंट भागातील दोघांना स्थानबद्ध करीत त्यांची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. सोमनाथ बजरंग जाधव, वय 22, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3 व विकी दशरथ गायकवाड, 24, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6 अशी स्थानबद्ध केलेल्या दोघांची नावे आहेत. सोमनाथ हा गेल्या काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राने जबरी चोरी करणे, घातक शस्त्राने गंभीर दुखापत करणे, खंडणी मागणे, सरकारी नोकरावर हल्ला करणे, गृह अतिक्रमण करणे, शस्त्रानिशी फिरून धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. विकी गायकवाड हा जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, लोकांमध्ये दहशत माजवणे, रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालविणे, इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणाऱ्या कृतीने दुखापत पोहोचविणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे आदी गंभीर स्वरूपाचे 6 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, यशवंत गवारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, उमाकांत शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, MPDA पथकातील अंमलदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.